तो गाडीसोबत फरफटत होता, पण त्याने माझे केस सोडले नव्हते. मी स्पीड वाढवला तेव्हा त्याची पकड ढिली झाली. तो खाली पडला असेल. मी कुठेच न थांबता थेट घरापर्यंत आले. त्या दिवशी घरी कोणीच नव्हतं. मम्मा तिच्या एका दूरच्या नातेवाईकाच्या फ्युनरलसाठी गेली होती. मी कारमधून बाहेर पडले आणि धावतच दाराजवळ आले. पूर्ण अंग थरथरत होतं, श्वास चढलेला. मला वाटलं पॅनिक अटॅक येईल की काय. कसंबसं दार उघडलं आणि आत आले. सोफ्यावर बसले. छातीतून घोड्याच्या टापांसारखा आवाज ऐकू येत होता. 2-3 मिनिटं झाली असतील फक्त. बाहेर गाडी येऊन थांबल्याचा आवाज ऐकू आला. मम्मा आली असेल असं वाटलं मला. यायला खूप उशीर होईल असं सांगूनच गेलेली ती. मला हायसं वाटलं. कुणीतरी पाहिजेच होतं ना धीर द्यायला. मी खिडकीतून बाहेर बघितलं आणि काळजाचा ठोकाच चुकला. तीच गाडी माझा पाठलाग करत घरापर्यंत आली होती. बापरे, म्हणजे फॅन्टम पाठलाग करत थेट तुमच्या घरापर्यंत आला? खरंच भयंकर अनुभव होता हा. मग तुम्ही पुढे काय केलं? किरणने विचारलं. मी काय करणार एकटी? मी हायस्कूलच्या हॉकी टीममध्ये होते. तीच हॉकी उचलली आणि दाराजवळ उभी राहिले. तो आला आणि धडाधड दारावर लाथा मारू लागला. लॅच तुटणारच होता, पण तेवढ्यात लांबून हॉर्न ऐकू आला. आणखी कुणीतरी इथे येतंय हे पाहून तो निसटला. मी खिडकीतून बघत होते. पुन्हा आपोआप डोअर उघडलं, कार स्टार्ट झाली आणि युटर्न घेऊन तो निघून गेला. काहीच सेकंदात दुसरी गाडी आत आली. ती माझ्या मम्माची होती. जीवात जीव आला. मम्मा आत आल्याबरोबर मी तिला मिठी मारली. मम्माने मला धीर दिला. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी आम्ही पोलिसात जाऊन तक्रार केली. पण ती खडूस ऑफिसर लिसा आहे ना, तिने विश्वासच ठेवला नाही माझ्यावर. But I believe in you. तुम्ही नक्कीच त्याला शोधून काढाल. चार्लीने अनुभव ऐकवला. पण पोलिसांनी तुझ्यावर विश्वास का ठेवला नाही? तुला फक्त गाडीचा नंबर आणि रंग, मॉडेल वगैरे सांगायचं होतं त्यांना.
लगेच काय तो सोक्षमोक्ष झाला असता. मंग्याने विचारलं. You are correct mister, पण प्रॉब्लेम झाला एक. त्या रात्री मी इतकी घाबरले होते, इतकी घाबरले होते की नंबर पाहायचं लक्षातच राहिलं नाही आणि गाडीचे डिटेल्स पण आठवत नाहीत. I know this is strange. ज्या गाडीला इतकं जवळून पाहिलं, तेही दोनदा, तिचं मॉडेल आणि रंग तर लक्षात राहायलाच पाहिजे. पण जेव्हा जेव्हा मी त्याबद्दल आठवण्याचा प्रयत्न केला, I went totally blank. Stacy म्हणते this is quite normal after trauma, चार्लीने उत्तर दिलं. आता ही स्टेसी कोण? किरणने कपाळाला आठ्या पाडत विचारलं. स्टेसी माझी थेरपिस्ट. त्या दिवसापासून रेग्युलरली थेरपी घेतेय मी, नाहीतर झोपच लागली नसती. फॅन्टमने पुन्हा अटॅक केला तर? सारखी तीच धाकधूक मनात. पण आता हा हँडसम हल्क आलाय ना, now I can sleep deeply, very deeply, असं म्हणत चार्लीने सचिनच्या हाताला स्पर्श केला. तसं सचिन गडबडून उठला, म्हणाला, चला रे वाटाण्यांनो दुसरीकडे. एकाच ठिकाणी इतका वेळ घ्याल तर कसं होणार इन्स्टिपेशन पूर्ण होलसेलमध्ये. बाकीचेही उठले, चार्लीचा निरोप घेऊन जिन्याकडे निघाले. पुन्हा नक्की या हं गाईज, असं म्हणत चार्ली दाराजवळ उभा राहून उसासे सोडू लागला. वरांड्यात चार्लीची मम्मा कॉफी पीत बसलेली. मॅडम, त्या रात्री तुम्ही फॅन्टमची गाडी पाहिली होती का? लिंबूने जाता जाता विचारलं. मला काहीच आठवत नाही. माझ्या दूरच्या रिलेशनमधला एक कझिन वारला होता. मी दुःखात होते, चार्लीच्या मम्माने तुटक उत्तर दिलं. मग थांबण्याचं काही कारणच उरलं नाही. सर्व गाडीत बसले आणि बाहेर पडले. मुख्य रस्त्यावर येताच मंग्या म्हणाला, काहीतरी चुकतंय मित्रांनो. मेन रोडपासून चार्लीच्या बंगल्यापर्यंत जाणारा ड्राईव्ह वे फक्त 200 मीटरचा आहे. चार्लीच्या मम्मीच्या गाडीचा हॉर्न ऐकून फॅन्टम पळाला असेल तर त्याची कार त्यांना दिसायलाच पाहिजे होती. त्या कितीही दुःखात असल्या तरी रात्री 2:30-3 वाजता आपल्या घराकडून येणारी गाडी त्यांना दिसायलाच हवी. मला तर चार्लीच गोलमाल वाटतोय बटाट्या. उगाच मागे पडलाय माझ्या. खूप हँडसम असणं पण पाप झालंय हल्ली, सचिन कुरकुरला. नॉनसेन्स, सारखं तुझंच रडगाणं लावू नकोस. मला काहीतरी सापडलंय, हे बघा, मागच्या सीटवर बसून लॅपटॉपवर टकटक करणारा लिंबाजी म्हणाला. तसं त्याच्या बाजूला बसलेला किरण स्क्रीनकडे पाहू लागला. पुढे मंग्या शेजारी बसलेल्या सचिनने मान मागे वळवली. मंग्याचं लक्ष मात्र गाडी चालवण्याकडे होतं.
तर या चार्लीचं चिअरफुल चार्ली नावाने इन्स्टा हँडल आहे. आधी त्याचे 500 फॉलोअर्स सुद्धा नव्हते, पण 20 जुलैला त्याने फॅन्टमने केलेल्या हल्ल्याची स्टोरी टाकली आणि ती व्हायरल झाली. आज त्याचे पूर्ण जगभरातून 15,000पेक्षा जास्त फॉलोअर्स आहेत. त्यातले पण बहुतेक नॉर्थ यॉर्कशायरचे आहेत. त्या दिवसापासून चार्ली फॅन्टमशी संबंधित रोज काही ना काही पोस्ट करत आहे. सुरुवातीच्या पोस्टमध्ये त्याने हल्ल्याची सविस्तर माहिती सुद्धा दिली आहे आणि त्यात गाडी पांढऱ्या रंगाची शेवरले सेडान होती असं लिहिलंय, लिंबूने सांगितलं. बघा, आणि आपल्याला म्हणतो की गाडीबद्दल काही आठवत नाही, मी ब्लँक झालो वगैरे, किरण भुवया उडवत म्हणाला. थोडक्यात सांगायचं तर झेमण्या चार्ली विश्वास ठेवण्याच्या लायकीचा नाही. लिस्टमध्ये पुढे कोण आहे ते बघा, डायरेक्ट तिकडेच जाऊया, मंग्या म्हणाला. मी तर आधीपासूनच सांगत होतो वाटाण्यांनो, हा वेस्ट ऑफ टाइम आहे, पण ऐकतो कोण माझं, सचिन खिडकीबाहेर बघत पुटपुटला. या ग्रेसला मानलं पाहिजे यार, पाहुणचार कसा करायचा ते हिच्याकडून शिकावं. राहायला इतके छान सी व्ह्यू रूम्स, रेस्टॉरंटमध्ये दिवसातून 2-3 वेळा खाणं, सकाळी welcome party आणि आता ही BMWची कन्व्हर्टिबल कार. कोस्टल रोडवरून अशी ओपन कार चालवणं हे किती वर्षांचं स्वप्न होतं माझं, आज ग्रेसच्या कृपेने पूर्ण झालं, मंग्या गारेगार वारा चेहऱ्यावर झेलत म्हणाला. भोपळ्या, तू केस सोडवायला आलायस की स्वप्न पूर्ण करायला? आणि ग्रेसचं कौतुक सांगू नकोस मला. कुर्बानी द्यायच्या आधी बकऱ्याला पण असंच खायला घालतात होलसेलमध्ये. काय माहीत काय चाललंय तिच्या मनात, सचिनने उगाच संशय घेतला. तुझ्याकडे पाहून सकाळी तिने स्माईल केलं नाही तर ग्रेस वाईट झाली? नॉनसेन्स, लिंबू पुटपुटला. ए वेड्यांनो, फालतू चर्चा बंद करा आता. समोर बघा, आपण सिमॉनच्या बंगल्यावर पोचलोय, किरणने लक्षात आणून दिलं. गाडी हिरव्यागार ड्राईव्हवेने आत शिरली. मध्ययुगीन कॅसलप्रमाणे भासणारा सुंदर दगडी बंगला, मागे पुढे बरीच मोकळी जागा, रंगबिरंगी फुलांनी बहरलेली बाग, घरामागे एक पायवाट हिरवळीतून थेट खाली तळ्यापर्यंत जात असलेली. तिथल्या अरुंद किनाऱ्यावर लाकडी जेट्टी तयार करून एक छोटी नाव बांधलेली. म्हणजे हा या लोकांचा खाजगी किनारा होता. यावरूनच त्यांच्या श्रीमंतीची कल्पना यावी. छोट्या उपनगरात बातम्या वेगाने पसरतात. ग्रेसने बोलावलेल्या गुप्तहेराबद्दल सर्वांना ठाऊक झालेलं. त्यामुळे त्यांच्या येण्याने कुणालाही नवल वाटलं नाही. सिमॉनच्या मेडने तिला निरोप दिला तशी काही मिनिटातच ती व्हरांड्यात आली. तिथे आपले गुप्तहेर श्रीमंतीच्या खुणा न्याहाळत बसलेले. सिमॉन आल्याचं त्यांना कळलंच नाही. तिनेच हॅलो म्हणून आपल्या येण्याची वर्दी दिली.
तसे सर्व सावरून बसले. सिमॉन डग्लस, वय वर्ष 45. यांच्या घराण्याचा संबंध थेट मध्ययुगातील इंग्लिश सामंतशाहीशी होता. रेवन्स्कारमध्ये यांचं नाव आदराने घेतलं जाई. 10 वर्षांपूर्वी पतीचं निधन झाल्यावर सिमॉन यांनी व्यवसाय वगैरे एकहाती उत्तम प्रकारे सांभाळला. त्यांच्या संपत्तीवर डोळा ठेवून असलेल्या नातेवाईकांशी त्यांनी संबंध तोडले आणि एकट्या राहू लागल्या. दिमतीला नोकरचाकर होतेच. त्या खूप दानधर्म करत. रेवन्स्कारच्या विकासासाठी भरपूर पैसा त्यांनी ओतलेला. फॅन्टमने त्या सत्कर्माचीही जाण ठेवली नाही. सिमॉन यांच्यावर हल्ला होऊन 2 महिने उलटले असले तरी त्या भयानक स्मृतीचे व्रण अजूनही ताजे दिसले. त्यांचे डोळे निस्तेज वाटत होते. किंचित सुरकुत्या दिसू लागलेल्या. स्वार्थी दुनियेशी करारीपणे लढणारी स्त्री त्या क्रूर हल्ल्याने मात्र भेदरलेली वाटत होती. चहापानाची औपचारिकता झाल्यावर किरणने त्यांना घटनेबद्दल विचारलं. जरा भर डोळे बंद करून त्यांनी पुन्हा उघडले. जणू त्या अपप्रसंगाची कॅसेट रिवाइंड करत असाव्यात. मग सांगू लागल्या, या घटनेची मी पोलीस तक्रार केली नाही. कारण तक्रार केली तर मीडियावाल्यांना ब्रेकिंग न्यूज मिळेल आणि त्याचा दुष्परिणाम माझ्या इमेजवर आणि पर्यायाने बिझनेसवर होईल. पण त्या अदृश्य हरामखोराला धडा देखील शिकवायचाय, म्हणून मीच ग्रेसला सर्वोत्कृष्ट प्रायव्हेट डिटेक्टिव्ह आणायला सांगितले होते. फॅन्टमने त्रास दिलेल्या स्त्रियांच्या यादीत माझं नाव आहे याची वाच्यता तुम्ही सुद्धा कुठे करायची नाही हे लक्षात ठेवा. लिंबाजी, किरण आणि मंग्याने मानेनेच होकार दिला. सचिनला सिमॉनचा ॲक्सेंट समजत नव्हता, पण बाकीचे मान डोलावत आहेत म्हणून त्यानेही मान डोलावली. सिमॉनने कथन सुरू ठेवलं. तो बुधवार होता. मी बर्मिंगहमवरून एक मीटिंग आटपून परतले होते. अर्धा दिवस ड्रायव्हिंगमध्येच गेला. अंग मोडून आलं. खूप थकले होते. आल्याबरोबर टब बाथ घेतला. मग डिनरमध्ये सूप आणि सॅलडच घेतलं फक्त. झोपण्यापूर्वी अगदी थोडी वाईन घेतली. नशा होईल, आसपास काय चाललंय ते कळणार नाही इतकी मी कधीच घेत नाही. त्यानंतर स्वतःला बिछान्यात झोकून दिलं. पडल्या पडल्या झोप लागली. रात्री 1-1:30 वाजता मला माझ्या शेजारी हालचाल जाणवली. माझ्याकडे एक पर्शियन बोका आहे, गारफिल्ड नावाचा. तो दिवसभर बंगल्यात बाहेरच्या आवारात हुंदडत बसतो आणि रात्री थंडी वाढली की खिडकीतून बेडरूममध्ये शिरून माझ्या शेजारी झोपतो. त्याच्यासाठी खिडकी उघडीच ठेवते मी. त्या रात्री गारफिल्डच शेजारी धुसफूस करतोय असं वाटलं मला. पण हळूहळू शरीराची घुसळण वाढली. नको तिथे स्पर्श व्हायला लागले. अगदी दाट झोप डोळ्यांवर होती तरी मी स्वतःला जागं केलं. शेजारचा नाईट लॅम्प लावला.
उठून बसले. पलंगावर पाहिलं. कोणीही दिसलं नाही. पण माझ्या शेजारीच गादीवर असा खड्डा पडला होता, जणू कोणीतरी असावं तिथे. मी हाताने स्पर्श करण्याचा प्रयत्न केला, पण त्याआधीच तो निसटला. गादी पूर्ववत झाली. मी हबकले. पलंगावरून उठले. बेडरूममधील सर्व दिवे लावले. तरी कुणी दिसलं नाही. त्या सुमारास संपूर्ण रेवन्सकारमध्ये फॅन्टमची चर्चा दबक्या स्वरात सुरू होती. माझ्या कानावरही आलेली. हा तोच आहे की काय? मी प्रचंड घाबरले. बेडरूमचं दार बंद होतं, म्हणजे तो अजूनही इथेच होता. मी बिझनेसवुमन आहे. सेफ्टीसाठी कायम गन ठेवते. तीच काढण्यासाठी ड्रॉवरकडे धावले. तसं पलंगावरून एक चादर आपोआप माझ्या दिशेने उडाली. तिने मला गुंडाळून घेतलं. जितकं मी निसटण्याची धडपड करे, तेवढी ती अधिक अंगाला चिकटे. माझा श्वास कोंडू लागला. खाली कोसळले. कोणीतरी मला लाथाबुक्क्याने मारत होतं. कदाचित त्याच्या मनासारखं न झाल्याचा राग तो काढत होता. मी घरंगळत जाऊन ड्रेसरला धडकले. त्यावर ठेवलेला फ्लॉवर पॉट खाली आदळून फुटला. त्या आवाजाने बंगल्यामागे आउटहाऊसमध्ये राहणारी आमची मेड आणि तिचा नवरा जागा झाला. ते धावतच इथे आले. मला चादरीतून बाहेर काढलं. तोवर त्या सैतानाने पोबारा केला होता. मी प्रचंड भेदरले होते. मेडच्या गळ्यात पडून ओक्साबोक्शी रडले. माझ्या पतीच्या निधनानंतरही मी कधी इतकं अगतिक आणि लाचार झाले नव्हते. जेव्हा तुम्हाला तो बास्टर्ड सापडेल, तेव्हा त्याला पोलिसांच्या हवाली करण्याआधीच चांगला फोडून काढा. सिमॉन संतापाने लालबुंद झाली होती. नक्कीच मॅडम, टेक केअर, लिंबाजी उठत म्हणाला. बाकीचेही उठले. संशयित दिसतच नसल्याने प्रश्न तरी काय विचारणार? सिमॉनचं पूर्ण घर आधुनिक सुरक्षा प्रणालीने व्यापलेलं होतं. जागोजागी कॅमेरे होते. पण जिथे कोणी दिसतच नाही तिथे कॅमेरे तरी काय दाखवणार? त्यांनी सिमॉन मॅडमचा निरोप घेतला आणि पुन्हा गाडीत बसले. सर्वांच्या नजरा आसपासचा परिसर न्याहाळत होत्या, पण संशयितापर्यंत घेऊन जाईल अशी एकही खूण नजरेस पडेना. पुढे 2-3 दिवस ते यादीतील आणखी काही स्त्रियांना जाऊन भेटले. थोड्याफार फरकाने प्रत्येकीवर अदृश्य व्यक्तीने बळजबरी करण्याचा प्रयत्न केलेला. स्वतःची सुटका करून घेण्याच्या नादात त्यांच्यापैकी काही जखमी देखील झाल्या होत्या.
त्यांच्या नजरेत फॅन्टमबद्दलचं भय स्पष्ट दिसत होतं. एक दोन जणींच्या प्रसंगात अनेक गोष्टी खटकणाऱ्या होत्या. कदाचित त्या खोटं बोलत असतील. लिझा मॅडम म्हणतात त्याप्रमाणे व्हायरल होण्याच्या प्रयत्नात असतील. पण सर्वच जणी खोटारड्या नव्हत्या. तो अजूनही आपल्या आसपास वावरतोय, अधाशी नजरेने आपल्याला पाहतोय असे काही जणींना वाटत होते. ही कल्पनाच किती भयंकर होती. त्यांनी एकटं राहणं सोडलेलं. आपले आई वडील, भाऊ बहिणी, मैत्रिणी, पार्टनर यापैकी जे कोणी उपलब्ध असेल त्यांच्यासोबत त्या राहू लागलेल्या. पण कुणीही कुणाच्या 24 तास सोबत राहू शकत नाही हे त्यांनाही ठाऊक होतं. पण आमचे चारही गुप्तहेर रेवन्सकारमध्ये दाखल झाल्यापासून फॅन्टमने एकही हल्ला केला नव्हता. जणू तो भूमिगतच झाला होता. एकाएकी पोलिसांकडे तक्रारी येणं बंद झालं. सोशल मीडियावरही कुणी काही टाकेना. असं का घडलं? मंग्या, किरण आणि लिंबू तिघे बुचकळ्यात पडलेले. पण सचिनकडे मात्र या प्रश्नाचं उत्तर होतं. युनिव्हर्सचा नंबर 1चा डिटेक्टिव्ह आलाय 7 स्टारमध्ये, हे कळलं असेल त्या ढेकण्या फॅन्टमला. आता कसला बाहेर पडतो तो? लपून बसला असेल कुठल्या तरी बिळात होलसेलमध्ये. धाक धाक म्हणतात याला. तुम्हा बिनअनुभवी पोरांना नाही कळणार ते. त्यासाठी सालोसाल मेहनत करावी लागते. मोठमोठ्या केसेस सॉल्व्ह करायला लागतात. मागच्या वर्षी पुण्यातल्या सायकोला मी कसा धडा शिकवला हे कळलं असेल या फॅन्टमला, म्हणूनच घाबरला तो. मला नाही वाटत आता तो कुणावर हल्ला करेल. अजून 1-2 हफ्ते वाट बघूया, मग सांगा सगळ्यांना की युनिव्हर्सच्या नंबर 1च्या डिटेक्टिव्हने फॅन्टमचा एन्काउंटर केला म्हणून. सचिन पुन्हा दिवास्वप्न पाहत बडबडला. सर्वात आधी आपण 7 स्टारमध्ये नाही, रेवन स्टारमध्ये आहोत. आणि पुण्यातल्या सायकोला तू धडा शिकवलास, मग आम्ही काय तिथे मिसळ खायला गेलो होतो काय झेमण्या? मंग्याने विचारलं. बरोबर म्हणालास मंग्या. ए वेड्या, निदान फेका तरी अशा मार की कुणाचा तरी विश्वास बसेल. मागच्या वर्षी सायकोने तुझा असा भाग जाळलाय की चार चौघात सांगता देखील येत नाही. आणि कशाला फुकट बढाया मारतोस तू? किरणने डिवचलं. मग काय झालं भाजलो तर बेदाण्या? अरे युद्धात वार पलटवार होतच असतात. शेवटचा वार कोण करतो हे इम्पॉर्टन्स. म्हणतात ना, सशाची टाकी फुटल्याशिवाय दगडात देव दिसत नाही. तसंच झालं माझ्याबरोबर. सचिन बेदरकारपणे म्हणाला. सशाची काय? कुठली म्हण आहे ही? अरे झेमण्या, टाकीचे घाव सोसल्याशिवाय दगडाला देव पण येत नाही असं आहे ते. मंग्याने कपाळाला हात लावला. काय फालतूगिरी चालली आहे नॉनसेन्स. आता माझ्या हातून कुणाची तरी टाकी फुटण्याआधी थांबवा ही बकवास बडबड आणि केसवर लक्ष द्या. उद्या चेतू प्रतापपुराहून लंडनला पोचतोय. परवा सकाळपर्यंत येईल तो इथे. आणि आपण काय केलं मागच्या 5 दिवसात? लिंबाजीने रागावून विचारलं.
काय केला म्हणजे? अरे मला भिवून, म्हणजे आपल्याला भिवून तो पडवळ्या फॅन्टम फरार झाला हे कमी आहे काय? रानात जाऊन रणभक्षक वाघाला पकडलं काय नि घाबरवून पळवलं काय, दोन्ही सारखंच आहे ना होलसेलमध्ये. सचिनने पुन्हा तोच विषय दामटला. रणभक्षक? किती सेंचुरी खाल्ल्यात त्या वाघाने. नरभक्षक कसं असतं वेड्या? आणि पिटाळून लावलेला वाघ काही वेळाने परत येतोच ना, तसा फॅन्टमही आला तर? किरणने विचारलं. तेव्हाच एक जीवघेणी किंकाळी ऐकू आली. ते खिडकीकडे धावले. आवाज खाली रेस्टॉरंटमधून आलेला. 8 वाजले होते. रेस्टॉरंट बंद करण्याची वेळ. बहुतेक वेळा ग्रेस एकटीच असते तिथे. चौघंही भराभर खाली धावले. मंग्याने भिंतीवर लावलेली बेसबॉलची बॅट काढली. अर्ध्या रेस्टॉरंटमध्ये अंधारच होता. काउंटरजवळ ग्रेस थरथरत उभी होती. लिंबाजीने पटापट दिवे लावले. उजेड आणि मदत आलेली पाहून ग्रेसच्या जीवात जीव आला. काय झालं ग्रेस, किंचाळत का होतीस? लिंबाजीने विचारलं. तो इथेच आहे. 10 मिनिटांआधी स्टाफला घरी जायला सांगितलं. मी सुद्धा कॅश मोजून निघणारच होते. तेवढ्यात दिवे गेले आणि कुणीतरी पाठीमागून स्पर्श केला. हातातल्या नोटा हिसकावल्या. मी घाबरून किंचाळले. ग्रेसने उत्तर दिलं. तो अजूनही इथेच असेल मग. सगळ्यांनी रेस्टॉरंटमध्ये पसरा. एक एक कोपरा चांगला झाडून काढा. सचिन, तू दार अडव. आज कसा पळतो तो झेमण्या तेच बघतो. मंग्या बेसबॉल बॅटवरची मूठ आवळत म्हणाला. सचिनने आवंढा गिळला. त्याच्या दगाबाज नशिबाने 5च मिनिटात त्याची दिवास्वप्न उधळून लावली होती. फुटबॉलच्या खेळात गोलकीपर ज्याप्रमाणे हातपाय रुंदावून उभा असतो तसं त्याने दार अडवलं, नाहीतर बाकीच्यांनी शिव्या घातल्या असत्या. पण न दिसणारा फॅन्टम आपल्या ढेंगाखालून जरी गेला तरी कसं कळणार या चिंतेत तो होता. टेबलाचा तुटलेला पाय, रॉड आणि इतर जे काही हाती लागेल ते घेऊन मंग्या, किरण, लिंबाजी हे त्रिकूट रेस्टॉरंटचा कानाकोपरा चाचपडत होतं. जणू लपलेली घूस हुसकावत असावेत. ग्रेस काउंटरजवळ सावध उभी. तिने स्क्रीनवर CCTV footage दिसते का ते पाहण्याचा प्रयत्न केला, पण चलाख फॅन्टमने कॅमेरे आधीच डिस्कनेक्ट करून टाकलेले. कोपरे चाचपडून झाल्यावर त्यांनी खुर्च्या आणि टेबलखाली हुडकायला सुरुवात केली. किरण किचनमध्ये बघून आला. लिंबाजीने पॅन्ट्री आणि बाथरूम इत्यादी ठिकाणी चाचपडलं. त्या जागा अतिशय अरुंद आणि अडचणीच्या होत्या. फॅन्टम कुठे असलाच तर तो रेस्टॉरंटच्या विस्तीर्ण डायनिंग एरियातच असणार. एखाद्या टेबलवर आरामात बसलेला आणि आपण कोपरे धुंडाळतोय हे लक्षात आल्याबरोबर आमच्या शोध पथकाने पुन्हा आपापल्या हातातील अवजारांनी हवेतल्या हवेत वार करायला सुरुवात केली.
आणि त्याच वेळी रेस्टॉरंटच्या उजव्या कोपऱ्यातील तिसरं टेबल आपोआप खडखडलं. सगळे सावध झाले. तिन्ही बाजूंनी तिथे धावले. पण अचानक किरण वेदनेने किंचाळला आणि खाली कोसळला. टेबलावरील धारदार फोर्कने, अर्थात नूडल्सच्या काट्याने कुणीतरी त्याच्या मांडीवर वार केला होता. फोर्क मांडीतच रुतलेला. मंग्या आणि लिंबू त्याच्या मदतीला धावले. इथे दार अडवून उभ्या असलेल्या सचिनला कोणीतरी जड पावलं टाकत आपल्याच दिशेने धावत येत असल्याचं जाणवलं. सचिनने झेप घेऊन हवेतच त्याला आपल्या कवेत आवळण्याचा प्रयत्न केला, पण रानडुकरासारखी जबरदस्त ढुशी देत त्याने सचिनला दारातून थेट बाहेर फेकलं. आणि युनिव्हर्सचा नंबर 1चा डिटेक्टिव्ह वेदनेने विव्हळत असतानाच हवेतून सटासट थपडा त्याच्या तोंडावर बसू लागल्या. या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.